तर विशेषतः शिक्षण क्षेत्रामध्ये पश्चिम Maharashtra मध्ये रयत शिक्षण संस्थेचं जे कार्य आहे, ज्या कार्याशी पवारसाहेबांचा संबंध आहे, त्या संस्थेने देखील असं याहीपेक्षा मोठं कार्य उभं केलं आणि शिक्षणाचं सार्वत्रिकरण करण्यामध्ये त्यांनी मोठा वाटा उचलला. शिक्षणाचं सार्वत्रिकरण होत असताना भाऊसाहेबांनी नेहमी हा विचार केला की कुठलाही व्यक्ती हा जात, पंथ, धर्म, भाषा आणि सेक्स याच्या आधाराने मोठा नाही आहे, तर माणूस हा त्याच्या गुणवत्तेने मोठा आहे. आणि ही जर गुणवत्ता आहे, हिचा जर विकास करायचा असेल तर ज्ञानाशिवाय गुणवत्तेचा विकास होऊ शकत नाही. कारण प्रत्येक माणसामध्ये, आपल्यामध्ये कोणीही पूर्णांक नाही आहेत, आपण सगळे अपूर्णांक आहोत. No one is perfect and no one can claim that he is perfect. उत्तम, अधिक उत्तम, सर्वोत्तम, अप टू इन्फिनिटी. असं म्हटलं जातं की you cannot catch your own image. पण शेवटी माणूस जेव्हा प्रगल्भ बनतो, त्याचं व्यक्तिमत्व परिपूर्ण बनतं, त्याचं व्यक्तित्व, त्याचं कर्तृत्व, त्याचं नेतृत्व हे नैसर्गिक नसतं. ज्याप्रमाणे एखादा मूर्तिकार एका दगडाला घेऊन अनेक वर्ष मेहनत करून त्याच्यावर परिश्रमाने त्याला आकार देतो, त्यातून परमेश्वर तयार होतो. तसं माणसाच्या जीवनामध्ये देखील संस्काराच्या रूपाने शिक्षणाच्या माध्यमातून जे संस्कार होतात त्या संस्काराच्या माध्यमातून व्यक्तित्व, त्याचं कर्तृत्व, त्याचं नेतृत्व तयार होतं.